आत्ताची परिस्थिती पाहता बाजार खूप काही मोठ्या प्रमाणात वाढतील अशी अपेक्षा नाही, पण तर या ठिकाणी शेतकऱ्यांनी या या येत्या वर्षी कांदे हे वेळच्या वेळ विकणं गरजेचं आहे. त्याचं कारण
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण घेऊन आलो आहोत एक खास आणि माहितीपूर्ण एक्सक्लुझिव्ह इंटरव्ह्यू, जिथे आम्ही बोललेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे अनुभवी आडतदार सुमित भैया परदेशी यांच्याशी, जे तुम्हाला सांगणार आहात सध्या कांद्याचे बाजारभाव मागचा खरं कारण, यंदा किती कांदा शिल्लक आहे आणि तो किती टिकेल, कोणत्या प्रकारचा कांदा जास्त मागणीमध्ये आहे, शेतकऱ्यांची सध्या माल आणावा की थांबावा आणि सर्वात महत्त्वाचं यावर्षी पावसाचा कांद्यावर काय परिणाम होणार आहे. पण थांबा, व्हिडिओची शेवटी आम्ही विचारलेला आहोत सर्वात महत्त्वाचा प्रश्न, प्याज का भाव बढेगा या घटेगा? याचा उत्तर तुम्ही नक्की चुकवू नका, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ही माहिती तुमचे पुढचे निर्णयावर थेट परिणाम करू शकते. धन्यवाद. जय शिवराय. सुमित भैया नमस्ते.
जय शिवराय.
अ, भैया तुमचं स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTवर. भैया, सध्या संपूर्ण बाजारात जुन्नरचा कांद्याच्या भावावर काय ट्रेंड दिसतोय आता आपल्याला?
सध्याची परिस्थिती पाहता कांद्याचे भाव हे स्थिर आहे. आज जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक कमी असल्यामुळे बाजारामध्ये दोन रुपयाची सुधारणा झाली आहे, म्हणजे दहा किलोला दोन रुपयाच्या प्रमाणे या ठिकाणी सुधारणा झाली आहे. सध्याची परिस्थिती पाहता या ठिकाणी कांद्याचं प्रमाण गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी जास्त आहे आणि यावेळेस कांदा काढणीच्या वेळेस या ठिकाणी पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी कांदा टिकण्याचं प्रमाण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खराब होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तर या ठिकाणी शेतकऱ्यांनी या या येत्या वर्षी कांदे हे वेळच्या वेळ विकणं गरजेचं आहे. त्याचं कारण का पाऊस झाल्यामुळे कांदे टिकण्याचं प्रमाण हे फार कमी आहे आणि एक महिना अगोदर पाऊस झाल्यामुळे आणि आत्ता वातावरणाची परिस्थिती पाहता ऊन आणि पाऊस याचं कुठलंही अजून ताळमेळ बसत नाही. तर माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील की या ठिकाणी त्यांनी या वेळेत कांदा विकावा.
अ, भैया, सध्या महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये कांद्याची काय स्थिती आहे आता?
सध्याच्या परिस्थितीला पाहता तर आत्ताच्या परिस्थितीला कर्नाटकमधला कांदा जेमतेम संपत आलेला आहे आणि महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश हे असे दोन राज्य आहे का या ठिकाणी कांद्याचं स्टॉकचं प्रमाण हे भरपूर आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी कमीत कमी दीडपट कांदा हा जास्त लागवड झालेला आहे.
अ, भैया, पावसाळा सुरू होण्याच्या आधी आणि नंतर कोणत्या राज्यातून माल येणार आहे, त्याचा महाराष्ट्र बाजारभावावर काय परिणाम होईल का?
सध्या तरी नवीन कुठला कांदा अजून येऊ शकत नाही. नवीन कांदा येण्यासाठी कमीत कमी ऑगस्ट आणि सप्टेंबर महिना या महिन्यातच नवीन कांदे येऊ शकतात, परंतु त्यावेळेची परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती पाहता त्यावेळेस असणारा पाऊस आणि त्यावेळेस होणारी परिस्थिती, निर्माण होणारी परिस्थिती याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून राहतील.
आणि भैया, यावर्षी महाराष्ट्रात एकूण कांद्याची लागवड किती झालेली आहे आणि त्यात त्यातनं किती टक्के कांदा साठवण्यात आलाय?
तसं पाहिलं तर गेल्या वर्षी या ठिकाणी आत जून महिन्यामध्ये गेल्या वर्षी दोनशे ते अडीचशे रुपयाचे बाजार होते आणि ह्या वर्षी ते बाजार आज कमीत कमी शंभर रुपयापासून ते एकशे सत्तर ऐंशी रुपयापर्यंत बाजार आहे. ते गे गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी भावाचं प्रमाण थोडं कमी राहिलेलं आहे. परंतु जर कांद्याचं प्रमाण खराब होण्याचं प्रमाण जर वाढलं आणि टिकवण क्षमता असलेले कांदे जर असले तर त्याला नक्कीच या ठिकाणी मागणी राहू शकते.
आणि सध्या गोदामात जो कांदा साठवून ठेवलेला आहे तो किती काळ सुरक्षित राहू शकतो आणि भिजल्यामुळे किती टक्के माल खराब होण्याची शक्यता आहे?
आता बघा, अवकाळी पावसामुळे आणि ह्याच्यामुळे अजूनही कांदे अजूनही बाहेर कोणाचे वावरामध्ये आहेत किंवा चाळीमध्ये, तर पाऊस हा अवेळी झाल्यामुळे आणि टेम्परेचरचं वातावरणामध्ये असलेली परिस्थिती पाहता तर आता उष्णतेचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं कांदे टिकत नाही. त्याच्यामुळे माझी शेतकऱ्यांना विनंती राहील का जे कांदे आपले बा भिजले किंवा टिकत नाही ते कांदे आपण भरण्यास सुरुवात करू, जेणेकरून आपली आर्थिक नुकसान होणार
अ, भैया, तुमच्या मते पुढील एक ते दोन महिन्यात कांद्याचे दर वाढण्याची शक्यता आहे का नाही?
नाही. बाजार हे वाढतील, पण ते ज्या प्रमाणामध्ये कांदे आहेत गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी या वर्षीमध्ये तर स आत्ताची परिस्थिती पाहता बाजार खूप काही मोठ्या प्रमाणात वाढतील अशी अपेक्षा नाही, पण बाजारामध्ये सुधारणा होईल, कांदे विकत राहतील. पण जितकं चांगल्या प्रमाणाचं कांद्यांचं प्रमाण आहे तितकंच कांदे खराब होण्याचं प्रमाण पण या ठिकाणी वाढलेलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी या ठिकाणी कांदा विकणं गरजेचं
अ, भैया, जर आज शेतकरी जवळ माल आहे तर त्यांनी विकावा का थांबावा आणि किती दिवस थांबणे योग्य राहील?
आहे. माझ्या मते म्हणजे माझा अनुभव पाहता शेतकऱ्यांनी ज्याचा माल खराब होतोय त्यांनी विकायला सुरुवात केली पाहिजे आणि ज्यांचा कांदा हा टिकवण क्षमतेचा आहे त्यांनी टप्प्याटप्प्याने दोन तीन टप्प्यामध्ये किंवा तीन चारमध्ये जशी बाजाराची परिस्थिती सुधरत जाईल त्या त्याप्रमाणे आपण कांदे विकले पाहिजे.
अ, भैया, एक शेवटचा प्रश्न अखेरचा, या वर्षी जर दर वाढले नाहीत तर शेतकरी पुढील हंगामात कांद्याची लागवड कमी करतील का आणि त्याचा परिणाम काय असतील?
नाही, नक्की जर आपल्या शेतकरी बांधवांना जर दोन पैसे मिळाले नाही तर नक्कीच याचा फरक येत्या पुढच्या वर्षी लागवडीवर शंभर टक्के होणार आहे. आणि तसं पाहता कांद्याचा खर्च हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. खताच्या वाढत्या किमती, वाढती मजुरी आणि त्याचप्रमाणे भौगोलिक वातावरण याचाही परिणाम या ठिकाणी होत आहे. तर त्याच्यामुळे भविष्यामध्ये जर यावर्षी जर कांद्याचं प्रमाण बाजाराचे भाव वाढले नाही तर नक्कीच येत्या पुढच्या वर्षीमध्ये कांद्याच्या लागवड हे कमी होतील.
ठीक आहे, धन्यवाद भैया.
जय शिवराय.
तर शेतकरी बांधवांनो, आजच्या या खास मुलाखतीतून तुम्हाला नक्कीच काही महत्त्वाची माहिती मिळालेली असेल. तुम्हाला काय वाटते, कांद्याचे भाव वाढतील की अजून दबावात राहतील? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा आणि हो, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी शेअर करा, जेणेकरून त्यांनाही योग्य निर्णय घ्यायला मदत होईल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे बाजारभावांची अचूक आणि वेळेवर माहिती मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.